श्रीगोंदील छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये अकरा ऑगस्ट रोजी करिअर कॉलेज कट्टा आणि सौ अनुराधा राजेंद्र नागवडे विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने युवती आणि महिलांसाठी भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं बँगलोर येथील आयफोन बनवणाऱ्या ग्लोबल इलेक्ट्रॉनिक पार्ट लिमिटेड या कंपनीला रोजगार मिळण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं आहे त्यांनाही रोजगार मेळाव्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली असून मिळाव्यास मान्यता दर्शवली आहे नागवडे म्हणाले की या कंपनीसाठी मुलाखतीनंतर जे विद्यार्थी सिलेक्ट होतील त्यांना कंपनीकडून सर्व सुखसुविधा उपलब्ध होणार आहेत तर प्रति महिना पंधरा हजार दोनशे रुपये तर पुढे दोन ते तीन वर्षामध्ये जास्तीत जास्त तीस ते चाळीस हजार रुपये या कंपनीमध्ये रोजगार निर्माण होणार आहे यासाठी महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या मुलाखती होणार आहेत तरी सर्व महिला आणि युवतींनी शैक्षणिक कागदपत्रासह मुलाखतींना उपस्थित राहावं आणि रोजगार मिळाव्याचा लाभ घ्यावा अशी मागणी नागवडे यांनी केली आहे या पत्रकार परिषदेदरम्यान महाविद्यालयाचे प्राचार्य सतीशचंद्र सूर्यवंशी उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाविद्यालय आणि अनुराधा राजेंद्र नागवडे विचार मंच या माध्यमामधून आपल्या तालुक्यातील मुलींना आणि महिलांना रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होते होतील या माध्यमामधून आम्ही उद्याच्या अकरा तारखेला छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या ठिकाणी महिला मेळावा आयोजित करण्याचं काम केलेलं आहे बेंगलोरच्या आयफोन कंपनीमध्ये मुलींना त्या ठिकाणी दहावी बारावी ग्रॅज्युएट आय टी आय डिप्लोमाधारक अशा ज्या मुली आहेत त्या, त्या मुलींना मुली ना, या ठिकाणी कंपनीमध्ये पंधरा हजार दोनशे रुपये नीट त्यांच्या महिन्याला हातामध्ये कशी राहतील अशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे कंपनीच्याच कॅम्पसमध्ये त्या महिलांना मुलींना राहण्याची सोय होणार आहे कंपनीच्याच कॅम्पसमध्ये त्या मुलींना महिलांना चहा नाश्ता याची सोय सर्व सुविधा मिळणार आहेत आणि या माध्यमामधून ज्या मुलींचं सिलेक्शन होणार आहे अकरा आणि बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये आपण असा मोठा मेळावा आयोजित केलेला आहे दोन दिवस हा कार्यक्रम चालणार आहे त्या ठिकाणी आपण एक क्यू आर कोड देऊन त्यांचा आधार कार्ड पॅन कार्ड फोटो आणि त्यांची माहिती कलेक्ट करून कंपनीचे अधिकारी या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या मुलाखती घेतील आणि ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन होणार आहे त्या सर्वांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे दोनशे तीनशे नाही हजार दोन हजारच्यापेक्षा जरी जास्त मुली आल्या तरीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे आणि ज्या मुलींनी त्या ठिकाणी कंपनीमध्ये उत्तम प्रकारचं स्किल दाखवलेलं आहे त्या मुलींना एक दोन वर्षामध्ये तीस ते चाळीस हजार आणि त्याच्यानंतर जास्तीत जास्त त्यांना पगार वाढ त्या ठिकाणी होणार आहे कंपनीच्या अधिकाऱ्यांशी आम्ही या ठिकाणी टायप केलेला आहे छत्रपती शिवाजी महाविद्यालय आणि नागड कुटुंबियांच्या वतीनं सातत्यानं करिअर कट्टा या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये जे करिअर कट्टा म्हणून मुलांच्या शिक्षणाबरोबर त्यांना नोकरीची संधी अशा प्रकारच्या संधीमध्ये राज्यामध्ये आपल्या कॉलेजचा क्रमांक हा पहिल्या नंबरचा क्रमांक आलाय त्याचा आपल्याला या ठिकाणी बक्षीस वितरण तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आपल्याला या ठिकाणी मिळाले आपल्या महाविद्यालयाला पाच सहा उत्कृष्ट प्रकारच्या नामांकनाचे या ठिकाणी बक्षीस मिळाले आहेत आणि आता भविष्य काळामध्ये विशेष करून मुलींना कशा संधी मिळतील अशा पद्धतीनं कंपनीशी आमचं टायअप झालेलं आहे आम्ही स्वतः जाऊन कंपनीची पाहणी केली सगळ्या गोष्टीची पा माहिती घेतली आणि म्हणून उद्याच्या अकरा आणि बारा तारखेला ज्या ज्या मि मुली ऑनलाईन फॉर्म भरून या ठिकाणी येतील त्या सर्वांचा कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये जे सिलेक्शन होतील त्या सर्व मुलींना या ठिकाणी नागोडे कुटुंबियांच्या वतीनं आणि छत्रपती शिवाजी महाद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी संधी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत मोठ्या संख्येने मुलींनी महिलांनी त्या ठिकाणी सहभाग नोंदवून या ठिकाणी आपलं उद्याच्या भविष्यामध्ये स्वतःच्या पाळार उभं राहण्याचं काम करावं त्यांना आमच्याकडून सगळ्या प्रकारचं सहकार्य राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी त्यामध्ये सहभाग नोंदवावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो धन्यवाद